सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभाव आठ हजार रुपयाच्याही वर गेलेले आहेत. तर कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. आवक पंधराशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.